नमस्कार दर्शक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. महाराष्ट्राचा मूड, महाराष्ट्रामधली स्थिती, महाराष्ट्रामधले लोक, महाराष्ट्रामधले मतदार, महाराष्ट्रामधला शेतकरी, विद्यार्थी, महाराष्ट्रामधला बेरोजगार, असे अनेक नावं, असे अनेक घटकं मोजता येतील. त्या सर्वांमध्ये काय सध्या परिस्थिती माहीत आहे का? कोण कोणाचा, कोण कोणाचा, कोण किती अडचणीत, कोण काय नेमकं करतोय, या सगळ्या गोष्टींचा एकमेकांना काहीही देणं घेणं नाही आहे. असं असताना आमच्या भारताच्या संविधानाची प्रस्तावना आहे, आम्ही भारताचे लोक आणि सगळे भाऊ बहीण म्हणून राहतो. अलीकडच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी आम्ही विसरून गेलो आहे. मागचे पाच वर्ष जर आम्ही पाहिले तर या सगळ्या गोष्टी आम्ही विसरून गेलो आहे. आम्ही जातींवर आलो, आम्ही धर्मांवर आलो, आम्ही रंगांवर आलो, आम्ही माणसांच्या बोलीभाषेवर आलो, आम्ही माणसांच्या व्यंगावर आलो. दोन व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतोय, ते व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पहा. एक व्हिडिओ फार जुना आहे तर एक ताजा आहे. हे दोन व्हिडिओ तुम्ही पहा, त्याच्यानंतर आपण बोलूयात.
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
चले जाओ चले जाओ,
मराठा विरोधक चले जाओ,
चले जाओ चले जाओ,
मराठा विरोधक चले जाओ,
चले जाओ चले जाओ,
मराठा विरोधक चले जाओ,
चले जाओ चले जाओ,
मराठा विरोधक चले जाओ.
एक मराठा, एक मराठा,
एक मराठा, एक मराठा,
एक मराठा,
एक मराठा,
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं
एक मराठा. नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
फक्त उमेदवार जाईन एकटा मध्ये, एकटा उमेदवार, कुणीही जायचं नाही, हातात घेऊन काढणार उमेदवार सोडून मध्ये कुणीही जायचं नाही. शांत शांत, एकटा उमेदवार जाईल, जायचं नाही, काय असतं तुम्हाला? एकटा उमेदवार ए बस रे गाडी, चल बस गाडी चल, ए बस ए बस.
उतरायचं नाही गाडीतून.
धनंजय मुंडे साहेबांचा.
माहितीच का तुमचे कधी? पंचवीस वर्षाला जन्मला तसं माहिती आहे का कोणी तुम्हाला कधी?
नाही, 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 नाही. बघ, नाही ना, पुरुष इथं इथं शांत राह, शांत राह रे. कशाचा पोलीस? हा, मग माझ्या संग राहिलात ना तुम्ही, शांत राहा. ए कुणालाच नाही बाया. हे मध्ये नाही बोला. सरकारचे ते घेऊन जाईल.
हाकाला गाड्या, चला तुझ्या बाहेर चला. कोण काही करतील बरं का पुन्हा सांगितलं नाही म्हणतात. उगाच एक राहा तुम्ही.
ती रान मारायची कुठे बाई. दोस्त आहे माझा ते. दोस्त आहे ना, हा, दोस्त आहे माझा ते. हा.
काय रे तुमच्या इकडे?
धनंजय मुंडे साहेबांचा.
पाहिले दोन्ही व्हिडिओ, एक मराठा लाख मराठा, दुसरं धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढो. हे दोन व्हिडिओ होते आणि या दोन व्हिडिओमधून काय संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे, दोघांचीही भूमिका एकच, दोघांचाही मार्ग एकच, दोघांनीही एकच घोषणा दिल्या, म्हणजे नावं वेगळी असतील आणि काही घोषणा वेगळ्या असतील, मात्र घोषणा देण्याचा उद्देश एकच. इकडून ये धनंजय मुंडे साहेब की जय, तर इकडून ये एक मराठा लाख मराठा असं म्हणत होते. तर हे दोन व्हिडिओ मी तुम्हाला का दाखवलेत माहीत आहे का? तर या व्हिडिओमधून मला काही तुम्हाला दर्शवायचं आहे, काही सांगायचं आहे. फार दिवसांपासून या सगळ्या गोष्टींवर मी बोलतो आहे. मागचे दहा ते पंधरा महिने आम्ही या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. सुरुवात कोणी केली माहिती आहे का? उग्रपणे आणि रस्त्यावर येऊन एक मराठा लाख मराठाने सुरुवात केली. ती थेट सुरुवातीची पुन्हा प्र पुनरावृत्ती कुठून झाली माहिती आहे का? धनंजय मुंडे साहेब की जय. गावात कोणालाही येऊ द्यायचं नाही, उमेदवाराला लपत छपत त्या ठिकाणी मतदान केंद्रावर जावं लागलं. दुसरीकडं पोलिसांना सुद्धा दमदाटी करण्यात आली. कोण आहेस रे तू? आरे तुरेंची भाषा, पोलीस कर्मचाऱ्यांना दाबदडप. तोही या सगळ्या जमावापुढे पुढे जाऊ शकला नाही, कमरेला बंदूक, तरीही सुद्धा पुढे जाण्याची हिंमत पोलीस कर्मचाऱ्यांनी सुद्धा केली नाही. बरं, करेलही कसा, कारण एवढा मोठा जमाव आणि समोर दाब देणारा माणूस जर पाहिला तर फक्त काडी लुकडा.
आणि याच्या कमरेला बंदूक. बंदूक कोणालाही गोळ्या घालायला नसते हे मलाही माहीत आहे. मात्र पोलीस प्रशासनाला माणसांपेक्षा वेगळी वर्दी का दिली असेल बरे? त्याची काहीतरी वेगळी ओळख असेल. त्याच्या खांद्यावर का स्टार वगैरे लावलं असतं, कशासाठी असतं? त्याला काहीतरी वेगळी ओळख आहे ना. माणूस आहेच, मात्र त्याची वेगळी ओळख आहे आणि ही ओळख ती समाजामध्ये टिकून राहणं गरजेचं आहे. आणि ती टिकून ठेवायची असेल तर कायदा सुव्यवस्था अबाधित राहणं गरजेचं आहे. आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहायची असेल तर तिथले लोकप्रतिनिधी हे माणसं असले पाहिजेत. आणि ते लोकप्रतिनिधी माणसं कधी होतात? त्यांची जेव्हा माणसाशी जोडलेली नाळ असते, ते जेव्हा मातीशी कनेक्टेड असतात, मातीशी जोडलेले असतात, त्यांना भावना असतात, त्यांना कदर असते, त्यांना माणुसकी असते, त्यांना दया असते, विविध गोष्टी जे गुण जे अंग माणसामध्ये असतात त्या सगळ्या गोष्टी त्या नेत्यांमध्ये असणं गरजेचं आहे. तेव्हाच कुठेतरी कायदा सुव्यवस्था अबाधित राहील, लोक चांगल्या पद्धतीने वागतील. हा एक भाग झाला. याचा उलट प्रत्यय किंवा मग या सगळ्या गोष्टी कशामुळे घडल्यात त्यावरही बोलू. एक मराठा लाख मराठा. मागच्या बारा पंधरा महिन्यांपासून आम्ही तीव्र पद्धतीनं, खरं तर ह्या सगळ्या गोष्टी फार म्हणजे ह्या घोषणा फार पूर्वीपासून आलेल्या आहेत. हा म्हणजे जेव्हा सत्तावन्न अठ्ठावन्न मराठा समाजाचे मुख्य मोर्चे निघले तेव्हापासून या सगळ्या गोष्टी होत्या. मात्र अलीकडच्या काळामध्ये ही घोषणा अत्यंत तीव्र आणि उग्रसुद्धा झाली. ही तीव्र केव्हा झाली आणि उग्र केव्हा झाली तर सन्माननीय manoj jarange उपोषणाला बसल्यानंतर इतका जोश, इतकी आग आंदोलनकर्त्यांमध्ये पेटली की ते मराठा या शब्दाशिवाय इतर कुणालाही मोजत नव्हते, गिनत नव्हते. त्याचं फलित काय आहे पुढच्या काही मिनिटांमध्ये सांगणार आहे. एक हा व्हिडिओ, एक ही बाजू, तर दुसरी बाजू एक मराठा लाख मराठा. सुरुवात कोणी केली गावातून बंदीची? मराठ्यांनी. मी पहिलेही बोललो होतो, आत्ताही बोलतो. सुरुवात यांनीच केली. खरं तर जातीवाद आणि माधव पॅटर्न मुंडेंपासून आला हे आम्हाला मान्यच करावं लागेल. तो फार सुप्त होता, तो आतून होता, तो एवढ्या उग्रपणे नव्हता. तो गावोगावी असायचा, मात्र कुठं घरापर्यंत आणि घराच्या चार भिंतीत असायचा. तो बाहेर यायचा नाही. बाहेर कधी यायचा तो निवडणुकीच्या काळामध्ये, मात्र तो अशा पद्धतीने यायचा नाही, दाबदड ए चल असं यायचं नाही. तो गावातच ठरायचा, घरातच ठरायचा आणि थेट मतदान केंद्रापर्यंत जायचा आणि तिथे तो मतदान करून थेट पुन्हा घरी जायचा. मात्र अलीकडच्या काळामध्ये काय झालं, एक मराठा लाख मराठा, गावात येऊ नका, मजल नाही, तुम्हाला हिंमत कशी होते गावात यायची. मग त्याच्यानंतर माधव पुन्हा उठला आणि तो सुप्तपणे गपचीप होता, तो म्हणला बघू. आणि जेव्हा मराठा समाजाने इतर लोकांना गावात येण्यापासून बंदी घातली, म्हणजे खरं तर गावात येण्यापासून बंदी घालणं हे मी तेव्हापासून सांगतोय, आत्ताही सांगतोय की अत्यंत चुकीचं होतं. सुरुवात उग्र पद्धतीची तुम्ही केली आहे. मिळवलं काहीच नाही, मात्र मिळवली तुम्ही दुश्मनी, मिळवले तुम्ही हल्ले, मिळवले तुम्ही हल्लेखोरपणाचा डाग किंवा मग ती पावती.
तुम्ही दंगलखोर आहात हे तुम्ही मिळवलं. सुरुवात तुम्हीच केली आहे, हे चुकीचंच आहे. मी आजही सांगतो आणि उद्या कधीही सांगेल, इकडे पोलिसांना दमदाटी केली, दमबाजी केली, ही फक्त हुकुमशाहीच नाही, ही फक्त दमदाटीच नाही, तर ही अत्यंत उग्र भावना आहे. पोलिसांना दमदडप करणे, आमचा नेता सर्वोच्च आणि त्याच्यासाठी आम्ही काहीही करू, कोणाचा जीवही घेऊ, अशी ही भूमिका समाजासाठी आणि त्या नेत्यासाठी अत्यंत घातक आहे. दीर्घकाळ टिकणार नाही आणि जरी असंच राहिलं तर दुर्दैवानं मला म्हणावं लागेल की नेता टिकणार नाही. असो, तर हा सगळा प्रकार आहे. इकडं सुप्त होती, मात्र इकडं उग्र पद्धतीने आल्यामुळं हेही उग्र झाले. इकडून सुद्धा धनंजय मुंडे साहब की जय आणि इकडून एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा ही उग्र पद्धतीची सुरुवात ही मराठ्यांनी सुरू केली. लोकसभेला ज्या प्रकारे लोकांना गावात येऊ दिलं नाही, त्याच्याही अगोदरपासून सुरुवात होती. गावात अजिबात निघायचं नाही, गावात अजिबात यायचं नाही. आजही बोर्ड गावामध्ये लागलेले आहेत, नेत्यांना गावबंदी. कशासाठी? नेते तुमचे एकट्यांचेत किंवा मग तुम्ही सगळे एकटेच गावात राहतात, दुसऱ्या कोणाला काही गरजच लागत नाही, दुसरे कोणाचे नेते नातेवाईकच नाहीत, दुसरे कोणाचे संबंधितच नाहीत, तुम्ही कशामुळे बंदी करताय? ही अराजकता आणि ही हुकुमशाही आहे. ही सुरुवात तुम्ही केली. मला अनेक लोकांनी धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांनी जी तिकडं दमदाटी केली ना, ते व्हिडिओ मला पाठवलेत आणि म्हणून तुम्हाला मी ते दोन व्हिडिओ दाखवले. मला फोन करून सांगितलं गेलं की साहेब हे बघा हुकुमशाही, हे बघा दडपशाही, हे बघा मस्ती, असं मला म्हणून सांगितलं आणि म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टीवर हे बोलतोय. असेच व्हिडिओ तुमचे मला त्या काळातही इकडून धनंजय मुंडे समर्थक असतील किंवा मग इतर कोणी लोक असतील ओबीसींचे, ते मला पाठवायचे, बघा साहेब गावामध्ये कशा धमक्या दिल्या जात आहेत, कशा शपथी घेतल्या जात आहेत, हे मला तेव्हा पाठवत होते. तेव्हाही मी बोललो होतो आणि आत्ताही बोलतोय. सुरुवात तुम्हीच केली आहे, मनोज जरांगेंनी सुरुवात केली आहे. मनोज जरांगेंनीच ह्या सगळ्या गोष्टी निस्तारायच्या तिथून पुढे. मी तेव्हाही सांगत होतो आणि आत्ताही सांगतोय, चूक मनोज जरांगेचीच आहे. लोक पेटवले, गावात बंदी घातली, ही सुरुवात फक्त जरांगेंनी केली आहे. मी सांगतो, मान्य करतो, माधव पॅटर्न होता, मात्र तो उंबऱ्याच्या आतमध्ये होता, तो बाहेर कधी आला नव्हता. आला होता मात्र तो निवडणुकीच्या काळात यायचा, पुन्हा ते गप्पच राहायचे, असे काहीही बोलायचे नाहीत, तो त्यांचा होता. मात्र जेव्हा तुम्ही उग्र पद्धतीने आलात तेव्हा मग त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडे साहेब की जय, आणि बूथ ताब्यात घेणं आणि कसं मतदान करून घ्यायचं हे आम्ही ठरवू. उमेदवार, पोलीस कर्मचारी नीट बाहेर निघायचं, गाड्या अजिबात रेषेच्या अलीकडे आणायच्या नाही तर जळून टाकू, ह्या धमक्या त्यांनी दिल्या. सुरुवात तुम्ही तशीच केली होती, गावात गाडी आणायची नाही, ब्रश शब्द बोलायचं नाही, आरक्षण घेऊन यायचं. आरक्षण काही खिशात घालून आणायची गोष्ट आहे का? तर नाही, कायदेशीर पद्धतीने मागितलं पाहिजे आणि तो लढा कायम तुम्ही लढला पाहिजे आणि त्याला आमचं जाहीर समर्थन आहे.
मात्र अशा पद्धतीने नाही की समाजाचं नुकसान होईल. गेल्या पंधरा महिन्यांपासून मराठा समाज रस्त्यावर झगडतोय. कामधंदे सोडून, शिळ्या भाकरी खाऊन, कपडे टाईट, झेंडे लावून, गाडीमध्ये पदरचं डिझेल टाकून, पेट्रोल टाकून, हाक दिली की पळ आंतरवाली, हाक दिली की पळ आंतरवाली. दहा हजार करोड रुपयांना मराठा समाज खपला. मिळवलं काय? तर इकडून हल्ले, तिकडून दगाबाजी, इकडून शिवीगाळ, तिकडून दमदाटी. तुम्ही गावात यायचं नाही, यांनी गावात यायचं नाही. आम्ही आमच्या नेत्याला मतदान करायचं, तुम्ही तुमच्या नेत्याला मतदान करायचं. तुम्ही लोकसभेला केलं नाही, आम्ही तुम्हाला विधानसभेला करणार नाही. तुम्ही आमच्या नेत्याला पाडलं, आम्ही तुमच्या नेत्यांना पाडणार. महाराष्ट्राचं काय? इथल्या गोरगरीब लोकांचं काय? इथल्या विद्यार्थ्यांचं काय? इथल्या शेतकऱ्यांचं काय? इथल्या बेरोजगारांचं काय? इथल्या शेतमजुरांचं काय? इथल्या महिलांवर होणाऱ्या अत्याचारांचं काय? सोयीसुविधांचं काय? महाराष्ट्राच्या व्हिजनचं काय? महाराष्ट्राच्या विकासाचं काय? महाराष्ट्रामध्ये चाललेल्या सगळ्या लुटमारींचं काय? महाराष्ट्रामध्ये नेत्यांनी तुमच्यामध्ये भांडणं लावून सत्ता मिळवली याचं काय? काहीही नाही. असे अनेक मुद्दे आणि असे अनेक शब्दप्रयोग करता येतील जे तोंडातही बसणार नाहीत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला कधीही कळल्या नाही. फक्त जात आणि जात. नेतासुद्धा मनोज जरांगे जातीसाठी बाहेर या, जातीसाठी बाहेर या. काय केलं जातीसाठी बाहेर येऊन तुम्ही? काय मिळवलं याचं उत्तर आहे? आज माध्यमांशी बोलत असताना आम्ही लढायलाच नव्हतो, आम्ही निवडून पाडा कोणाला म्हणत होते? कोणाला पाडायचं होतं? कोणाला? मराठा समाजाची मायक्रो लीडरशिप तुम्ही संपवली, यावर विशेष बोलणार आहे. आणि हे हल्ले दोघांनी संपवायचेत, त्या त्या तालुक्यातली त्या त्या मतदारसंघामधल्या नेत्यांनी हे संपवायचं आहे. बीडमधलं धनंजय मुंडेंनी संपवायचं आणि जरांगेंनी संपवायचं, दोघांनी मिळून हे संपवायचं आहे. तुम्ही दोघांनी हा वाद लावलाय, दोघांनी संपवायचा. सुरुवात जरांगेंनी केली, मला वाटतं सुरुवातसुद्धा पुढे येऊन त्यांनीच केली पाहिजे की हे सगळं थांबवा, अजिबात कोणालाही कोणातल्या गावामध्ये वाद घालू नका, हे त्यांनी पुढे येऊन म्हणलं पाहिजे. नुसतं माध्यमावर नाही, जिथं वाद होतील तिथं जाऊन त्यांनी ते सगळं बसून मिटवलं पाहिजे आणि लोकांना गळ्यात गळे घालायला लावा की आम्ही खरंच गुन्ह्या गोविंदाने वाटतो. तुम्ही माध्यमावर बोलून चालत नाही. पंधरा महिन्यांपासून तुम्ही हेच म्हणाले, आम्ही गावात गुन्ह्या गोविंदाने राहतो. थोतांड आणि साप खोट आहे. गावामध्ये लोक एकमेकांचं तोंड बघत नाहीत. काय परिस्थिती हे मी पाहिलं आहे, कॅमेऱ्यात कैद आहे माझ्या. तुम्ही अजिबात सांगू नका की आम्ही फार गुन्ह्या गोविंदाने राहतो. तुमच्यामुळं बऱ्याचशा काही गोष्टी महाराष्ट्राच्या बिघडल्या. फार काही बोलायचं आहे, मात्र एवढंच तुर्तास बोलतो. या दोन व्हिडिओपुरतं हे बोलतो. सुरुवात तुम्ही केली, शेवट आणि तुम्हीच हे सगळं संपवायचे. कायदा सुव्यवस्था बिघडायला नको, या सगळ्या गोष्टी तुम्ही करायच्या. एवढंच. धन्यवाद.